आपलं आरोग्य आपली जबाबदारी म्हणजे या ठिकाणी आम आपल्या देशाची सेवा केलेली आदरणीय काशीनाथ सर XArmy आहेत. रिटायर झाल्यानंतर देश सेवासाठी भारतातील अनेक विद्यार्थ्यांना पोलीस घडवण्याचं काम त्याने करत आहेत. त्यांचा आदर्श खरंच घेतलं पाहिजे. त्यासोबतच प्रत्येकांना फिट ठेवण्याचं देखील अ, काम करत आहेत. आपण पाहू शकता की त्यांना विचारूया, हे सर्व करत करत देखील स्वतःचं आरोग्य देखील त्यांनी मेंटेन केलेलं आहे. स्वतःसाठी देखील वेळ देऊन व्यायाम करतात. आपण त्यांना विचारूया. सर, आपलं पूर्ण नाव सांगा आणि आपला उद्देश काय आहे सांगा.
माझं नाव नदीवाडे काशीनाथ रवींद्र, माजी सैनिक. अठरा वर्षे देशसेवा झाली. अठरा वर्षातले अकरा वर्ष जम्मू काश्मीरचे आहेत आणि ऑदर बाकी, आणि स्पोर्टमध्ये पण माझं पूर्ण करिअर झालेलं आहे. त्याच्यानंतर मी रिटायर झाल्यानंतर विजय स्पर्धा परीक्षा केंद्राने मला एक संधी दिली की बाबा तुम्ही मुलांसाठी फिजिकली तयारी करून घ्या, चाहे आर्मी असेल, पोलीस असेल, बी एस एफ असेल किंवा राज्य उत्पादन शुल्क जे सध्याच्या चालू परीक्षा आहेत, स्पर्धा आहेत, त्या मुलांचे स्पर्धा फिजिकली तयारी करून घेण्यासाठी मला संधी दिली.
स्पर्धा आहे.
त्या संधीचा मी फायदा किंवा मुलांच्या सोयीसाठी मी स्वतः वेळ देतो. माझ्या जे रुटीनच्या टायमामध्ये आहे त्या टायमानुसार मुलं पण वेळ देतात. सकाळचा आमचा रुटीनचा टाईम आहे की करेक्ट पाच वाजता मुलं इथं ग्राउंडवर येतात. ग्राउंडला आल्यानंतर आम्ही क्रीडा संकुल क्रीडा संकुलमध्ये नॉर्मल वॉर्मअप करून मुलांना टोटली आमचं एक आठवड्याचं शेड्यूल बनलेलं आहे. जसं की दोन दिवस लाँग, दोन दिवस शॉर्ट, दोन दिवस physically proper, thighs, muscle, stomach हे स्टॅमिना वाढण्यासाठी. आजचं जे आज दिनांक आहे बावीस सॉरी तेवीस तेवीस जानेवारी.
तेवीस तेवीस
आजचा आमचा शेड्यूल असा होता की क्रीडा संकुलमध्ये वॉर्मअप झाल्यानंतर क्रीडा संकुल छत्रपती राजीव गांधी चौक, राजीव गांधी चौकातून वाडा हॉटेल, वाडा हॉटेलपासून पोद्दार स्कूल, पोद्दार स्कूलपासून खारगाव स्मशानभूमी, दयानंद कॉलेज, दयानंद कॉलेजपासून हा आता जिथं थांबलो आम्ही जिल्हा परिषद, हे एवढा रूट करून इथून जिल्हा परिषदला येण्याचं कारण काय, इथली जे जमीन आहे चढ आणि उतार आहे, हे मुलांना स्टॅमिना वाढवण्यासाठी खूप काय छान जागा आहे. इथे एक्सरसाइजसाठी चांगलं आहे. त्याच्यानंतरनं <clears throat> स्वतःचं आरोग्य, जसं की कोरोनामध्ये आपल्याला कळून चुकलं की आपल्यामध्ये ह्युम्युनिटी पॉवर कशी आहे, आपली बॉडी कशी आहे, वीक आहे का स्ट्रॉंग आहे, त्याच्यानुसार आपल्याला किती रोग झाले आणि आपल्यातले नातेवाईक जे काय ना सख्खे नातेवाईक असतील, मित्र असतील, त्यांचे काय हालत झाले, त्यांची परिस्थिती काय, त्यांनी आज आहेत का, याच्यानुसार आपण स्वतःहून भारतातील नागरिकांनी स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे आणि स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष दिलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपण सगळं खरेदी करू शकतो, परंतु आरोग्य हे आपण विकत नाही घेऊ शकत. जेवढं आपण वेळ देईल तेवढं आपण स्वतःसाठी स्ट्रॉंग होऊ शकतो. आणि मी आमच्या सरांना थोडं रिक्वेस्ट करतो की त्यांनी दोन शब्द ह्या संदर्भात बोलावे. आमचे विजय स्पर्धा <clears throat> परीक्षा केंद्राचे तलवार सरांना मी आणखी नम्र विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द.
नमस्कार.
माईक द्या.
बोला बोला, हातात धरून बोला.
नंतर
नमस्कार. विजय स्पर्धा परीक्षा केंद्र लातूर येथील जे आपल्या क्लासचे विद्यार्थी आहेत त्यांचं फिजिकल आदरणीय मेजर नदिवाडे सर उत्कृष्ट प्रकारे घेतात आणि सर जवळपास एक दोन महिने झालं फिजिकल घेत आहेत आणि सरांनी फिजिकल घ्यायला सुरुवात केल्यापासून मुलांमध्ये इतकी प्रगती झालेली आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांचा जो स्टॅमिना आहे तो वाढलेला आहे. <clears throat> एवढंच नाही, बऱ्याच विद्यार्थ्याचं ग्राउंडसुद्धा आउट ऑफच्या जवळजवळ आलेलं आहे आणि काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड हे आउट ऑफसुद्धा झालेलं आहे. फिजिकलची तयारी तर आपण करून घेतोच, परंतु लेखी परीक्षेची सुद्धा तयारी करून घेतो. विजय स्पर्धा परीक्षा केंद्राचे संचालक आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बारगिरे सर हे अतिशय उत्कृष्टप्रमाणे विद्यार्थ्यांना गाईड करतात आणि मागच्या भरतीमध्ये आमचे जवळपास अडीचशे प्लस विद्यार्थी पोलीसमध्ये यशस्वी झाले, एवढे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
सर, तुम्ही म्हणजे एवढं सर्व करत करत व्यायामला कधी वेळ देता स्वतःसाठी?
स्वतःसाठी पहाटे पाच वाजता, पाच ते सात.
पहाटे किती वाजता? बरं, बघू शकता या ठिकाणी पोलीस भरती करत असताना देखील स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग करण्यासाठी या ठिकाणी अनेक स्टुडंट आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी येतात. खरंच भारतातील जे काही विद्यार्थी आहेत, जे सध्या बारावीमध्ये आहेत, अकरावीमध्ये आहेत, ग्रॅज्युएशनला आहेत, अशा विद्यार्थ्यांना व्यायाम करण्यासाठी सल्ला काय देऊ शकता सर आपण?
मुलांकडून आता ह्यांच्याकडून घेतो
स या ठिकाणी बघा, या ठिकाणी असं सांगता येईल किंवा आयुष्य जगत असताना सर्वात मोठी कमाई जर काय असेल तर आपलं आरोग्य आहे. तुम्ही पैसा किती कमवू शकता त्याला किंमत नाही, तर तुम्ही किती दिवस जास्त जगू शकता. एखादी व्यक्ती पन्नास वर्ष जगत असेल, ती जर व्यायाम केल्यामुळं ती जर दहा वर्ष जर आणखी जास्त जगत असेल तर ती सर्वात मोठी त्या व्यक्तीची कमाई असेल आणि उत्पन्न असेल. मी या ठिकाणी असं सांगेल.
सर
मुला मुलांचं घ्यायला.
तर खरंच आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी येता, स्वतः पण व्यायाम करता, विद्यार्थ्याकडून व्यायाम करून घेता आणि तुमच्या माध्यमातून अडीचशेपेक्षा जास्त गेल्या वर्षी पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि आपल्या माध्यमातून अशाच पद्धतीनं विद्यार्थी घडत जाऊ, अशाच पद्धतीनं सामाजिक कार्य घडत जाऊ आणि अनेकांचं आरोग्य सुदृढ हो तुमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं, हेच मला सांगणं आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती आहे की आपल्या वडिलांना, आपल्या भावाला, आपल्या नातेवाईक नातेवाईकांना सकाळी व्यायामसाठी उठण्यासाठी प्रवृत्त करा आणि याच सामाजिक मोहीममध्ये सर्वजण सहभागी सहभागी व्हा. जय हिंद, जय भारत. भारत माता की, भारत माता की.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.